नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने जिओ कंपनीच्या टॉवरचे 5G baseband unit चोरी करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेत मुद्देमाल हस्तगत केलाय. 5 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंढेगाव शिवारातील रिलायन्स जिओ कंपनीचे 5G इंटरनेटच्या वेगासाठी लागणारे रॅम प्रोसेसर युनिट 1,30,000 रुपये किमतीचे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी चोरून नेल्याची तक्रार घोटी पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. गुन्हा रजिस्टर नंबर 57/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशाच प्रकारे वाडीवरे व त्र्यंबकेश्वर हद्दीत देखील जिओ 5G baseband unit चोरी गेले असल्याबाबत गुन्हे दाखल होते. या गुन्ह्यांचा समांतर तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी करून यातील आरोपींची गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून अभिलेखावरील गुन्हेगारांची गोपनीय माहिती घेतली असता नाशिक रोड देवळाली कॅम्प परिसरात सराईत गुन्हेगार मनोज गाढवे यांनी त्याच्या साथीदारांसह गुन्हा केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. यातील सराईत भगवान उर्फ मनोज रामदास गाढवे नाशिक याला ताब्यात घेण्यात आलं. विश्वासात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली असता त्याने साथीदार नौशाद दानिश यांच्यासह घोटी वाडीवरे त्र्यंबकेश्वर नाशिक शहरातील म्हसरूळ उपनगर परिसरातील जिओ 5G टॉवरचे रॅम प्रोसेसर युनिट चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपीला घोटी पोलीस ठाणेकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केले. आरोपीच्या कब्जातून एक जिओ 5G टॉवरचे रॅम प्रोसेसर युनिट 1,30,000 रुपये किमतीचे हस्तगत करण्यात आले. तसेच यातील आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले वाहन टाटा मांझा कार MH 01 BB 4711 ही म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्ह्यात यापूर्वीच जप्त करण्यात आली. आरोपी भगवान उर्फ मनोज रामदास गाढवे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही नाशिक रोड, मुंबई नाका, भद्रकाली, इंदिरानगर, आडगाव, देवळाली कॅम्प, उपनगर, GRP railway Pune, Niphad, Satana, Malegaon तालुका अशा विविध पोलीस ठाण्यांमध्ये चोरी, घरफोडी, जबरी चोरी यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आरोपीचे इतर साथीदारांचा पोलीस पथकाकडून शोध सुरू आहे. त्यांच्याकडून आणखीही गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे, मेघराज जाधव यांच्या पथकाने सदर आरोपींना ताब्यात घेऊन चोरीचे 5 गुन्हे उघड केले. Star 24 fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.